राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक 20 घडामोडी. तर शेतकरी मित्रांनो, पहिलीच मोठी बातमी आहे पीक विम्या संदर्भामध्ये. त्यासोबतच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाई संदर्भामध्ये किती जिल्ह्यातील किती कोटी मदत ही मंजूर झाली. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, पहिलीच मोठी बातमी आहे पीक विम्यासंदर्भात. फळ पीक विमा 4 कोटी प्रीमियम भरला, 13 कोटीची भरपाई मिळाली. उत्पादकांना दिलासा, स्थानिक नैसर्गिक आपत्तीद्वारे परतावा. मागच्या हंगामात फळ पिकाच्या आंब्या बहारासाठी 3898 फळ शेतकऱ्यांनी फळ पीक विमा योजनेत सहभाग घेतला. त्यासाठी 3 कोटी 94 लाख रुपयाचा हप्ता पीक विमा कंपनीकडे हा भरला गेला होता. तर त्या तुलनेत 3438 उत्पादकांना 13 कोटी 6 लाख रुपयाचा परतावा हा मंजूर झालेला आहे. यापैकी काही शेतकऱ्यांना तो पीक विम्याची रक्कम ही प्रक्रियेत असल्याची माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, पुढील मोठी बातमी आहे, अतिवृष्टीमुळे 53,170 हेक्टरचे नुकसान, अद्याप मदत मिळेना. मंठा येथे पंचनामे करून वरिष्ठांना अहवाल पाठवून उलटले 2 महिने. मंठा तालुक्यात 2 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले होते शेतकऱ्यांचे. तर त्यामध्ये शासनाने दखल घेऊन शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा हा निर्णय घेतलेला होता. तर त्यासाठी महसूल विभागाने 58,349 पैकी 53,170 हेक्टरवर क्षेत्रावरील पिकाचे पंचनामा करण्यात आले व अनुदानाच्या मागणीचा अहवाल वरिष्ठांकडे सादर केलेला आहे. मात्र अद्यापही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही आहे. त्यामुळे तात्काळ प्रशासनाने मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. धाराशिव जिल्ह्यातील अतिवृष्टीचे 308 कोटी शेतकऱ्यांना कधी देणार, प्रस्तावाला मंजुरी मिळेना, शेतकऱ्यांतून उमटत आहेत तीव्र प्रतिक्रिया. 2024चे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे 308 कोटी 21 लाख रुपये अनुदान प्रस्तावास मंजुरी देऊन शेतकऱ्यांना तातडीने वाटप करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यात तब्बल 5000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची आजही प्रतीक्षात. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना द्यावा दिलासा. तीनही पक्षांमध्ये चांगला समन्वय, लवकरच राज्याच्या हिताचा निर्णय घेतला जाईल. एकनाथ शिंदे. सीएम म्हणजे कॉमन मॅन, जनतेचा मुख्यमंत्री म्हणून काम केले. तुरीचा तोरा वाढला, यंदा दर पोहोचला 10,000 रुपयांवर. लाल तुरीची आवक सुरू, उडीद अन मुंगालाही भाव. यंदा राज्यामध्ये गव्हाचे 15% क्षेत्र वाढणार, पोषक वातावरण आणि सिंचनासाठी मुबलक पाणीसाठा. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे, पण अंगणवाडी सेविकांचे हात रितेच. योजनेचे अर्ज भरल्याबाबत मिळणार होते प्रत्येकी अंगणवाडी सेविकांना प्रति अर्ज 50 रुपये, पण आजपर्यंत देखील त्यांच्या खात्यामध्ये त्या अर्जाचे पैसे आलेले नाही.
शेतकरी नेते 6 डिसेंबरला दिल्लीकडे आगेकूच करणार, एमएसपीच्या हमीसह अन्य मागण्या मान्य. शेतकऱ्यांनो, कॅपॅसिटर बसवूनच कृषीपंपाचा वापर करावा, वीज यंत्रणेच्या सुरक्षेसाठी महावितरणच्या वतीने करण्यात आले संबंधित शेतकऱ्यांना आवाहन. खरीपात पीक कर्ज वाटपाचे अडलेले घोडे रब्बी हंगामातही पुढे सरकेना. 2 महिन्यांचा रब्बी केवळ 1.61% पीक कर्ज वाटप, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. सीसीआयने खरेदी केला 7500 क्विंटल कापूस, बोंडअळीमुळे उत्पादनात घट होण्याची शक्यता. कापसाचा झाला झाडा, रब्बीच्या क्षेत्रात वाढ. कापूस उपटून शेतकऱ्यांनी शेतामध्ये लावले हरभरा, गव्हाचे पीक. हिवाळ्यात दिवसात लसणाला ड्रायफ्रूटचा भाव, तर दर हा आणखी वाढणार. 2 दिवसांपासून वसमत शहरात लसणाचा झालाय तुटवडा. हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिले ऑनलाईन प्रशिक्षण, कृषी तज्ज्ञांनी केले मार्गदर्शन. पिकाला पाणी देण्यासाठी धडपड, रात्री वीज पुरवठा होत असल्याने शेतकरी त्रस्त, वन्य प्राण्यांमुळे वाढतोय धोका. अतिवृष्टीमुळे 53,100 हेक्टरचे वरचे नुकसान, अद्यापही मदत शेतकऱ्यांना मिळाली नाही. भोकरदन तालुक्यात तूर पिकावर अळीचा प्रादुर्भाव, शेंगातील दाण्यांना लागली कीड. सोयाबीनसह कापसाच्या उत्पादनातही घट, पांढऱ्या सोन्याला मिळतोय कवडीमोल भाव. हिसोड परिसरातील सोयाबीनसह कापूस उत्पादक शेतकरी सापडले आर्थिक संकटात. तक्रारी करणाऱ्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष, पीकविमा कंपनीचे वेळ काढूपणा धोरण. कापसाच्या उत्पन्नापोटी शेतकऱ्यांना फटका, लागवडीचा खर्चही निघेना, घर प्रपंच चालवायचा कसा? ऊस पीक व्यवस्थापनाचे शेतकऱ्यांना धडे, उत्पादन वाढीसाठी फायदा. 1.75 लाख शेतकऱ्यांनी भरला रब्बीचा पीक विमा, जिंतूरातील सर्वाधिक शेतकरी, 15 डिसेंबरपर्यंत पीक विमा काढण्याची मुदत. फळ पीक विमा 4 कोटीचा प्रीमियम भरला, 13 कोटींची भरपाई मिळाली. शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, कैलास गेडाम. रमणधनीवर मिळते लाभार्थींना निवड माहिती.
नैसर्गिक शेती अंतर्गत जैविक निविष्ठांवर निर्मितीवर भर द्यावा. आत्मा अंतर्गत जिल्हास्तरीय शेतकरी व शास्त्रज्ञ सुसंवाद कार्यक्रम. इसापूर धरणातून रब्बी हंगामात सिंचनासाठी सोडले जाणार पाणी, शेतकऱ्यांना दिलासा. जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस उत्पादकांना मदतीचा प्रस्ताव अर्धांतरीच, निवडणूक आटोपली, विशेष बाब म्हणून शासनाची मान्यता कधी मिळणार?